साताऱ्याजवळच्या माणगावात राहणारा निलेश हा एक तरुण सिव्हिल इंजिनिअर होता. तो शहरातून गावात नुकताच परतला होता. तो अत्यंत तर्कशुद्ध विचार करणारा, आधुनिक विचारांचा होता आणि त्याला कोणत्याही देव, पूजा व चमत्कारांवर विश्वास नव्हता. गावात मात्र प्रत्येक गुरुवारी स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात भक्तांची गर्दी असायची. पण निलेश याकडे भावनांमध्ये वाहून जाणं म्हणून पाहायचा. एक दिवस त्याच्या आईला अचानक श्वास घेण्यास त्रास व्हायला लागला. डॉक्टरांनी तपासणी करून सांगितलं की तिला हार्ट फेल्युअर होण्याची शक्यता आहे आणि त्वरित ऑपरेशनशिवाय इलाज नाही. निलेशने सर्व उपाय केले, पण तिची तब्येत ढासळतच गेली. त्या अवस्थेत आईने त्याला हात पकडून फक्त एकच सांगितलं, "माझ्या मरण्यापूर्वी मला एकदा स्वामी समर्थांचं दर्शन घडव." नाईलाजास्तव निलेश तिला घेऊन मंदिरात गेला. आईसमोर दर्शन घेत असताना निलेश मंदिराच्या एका कोपऱ्यात शांत डोळे मिटून राहिला. पहिल्यांदाच त्याचं अंतःकरण हललं आणि त्याच्या आतून एक निःशब्द मागणी उमटली, "स्वामी, माझ्या हातात काहीच नाही. ती तुमची आहे. तिचा सांभाळ करा." त्या रात्री निलेशने स्वप्नात एक तेजस्वी आकृती पाहिली. सकाळी उठल्यावर आईचा श्वास सुरळीत झालेला होता. डॉक्टरांनी ऑपरेशनची गरजच उरली नाही असं सांगितलं. निलेश स्तब्ध झाला. याला कोणतंही वैज्ञानिक स्पष्टीकरण नव्हतं. त्या दिवसानंतर तो दर गुरुवारी मंदिरात जाऊ लागला. भक्त म्हणून नाही, पण शांत अंतःकरणाने. त्याला हे उमगलं होतं, श्रद्धा ही कधीकधी विज्ञानाच्या पुढे जाऊन आत्म्याशी बोलते. आज तू आपल्या क्षेत्रात तज्ज्ञ आहे, पण अधूनमधून सांगतो, समजावून घेणं हे बुद्धीचं काम असतं, पण स्वीकारणं हे हृदयाचं. आणि स्वामी हे हृदयाशीच बोलतात. जय जय श्री स्वामी समर्थ.